नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता अंजलीने ठरवलेलं असतं, हा जो आपला नवरा आहे राजेश, याचं खरंच पहिलं काही माझ्या व्यतिरिक्त लफडं आहे का ते जाणून घेण्यासाठी अंजलीने राकेशच्या मागावर एक डिटेक्टिव्ह सोडलेला असतो. डिटेक्टिव्ह अंजलीच्या सगळ्या म्हणण्याला समजून थेट राजेश म्हणजेच राकेश याच्या मागे एकदम बारकाईने नजर ठेवून असतो. आता हा राकेश म्हणजेच राजेश कुठे कुठे जातो, कुठे राहतो आणि सगळी माहिती काढण्याच्या तो प्रयत्नात असतो. इकडे आपण पाहतोय आता राकेश हा ज्या रूममध्ये राहत असतो तिथून तो बाहेर पडल्यानंतर हा डिटेक्टिव्ह त्या रूममध्ये शिरतो आणि तिथे बारकाईने पूर्णपणे चेकिंग करत असतो. त्याच दरम्यान त्याला एका लेडीजचा फोटो ड्रॉवरमध्ये दिसतो आणि हा डिटेक्टिव्ह विचार करत असतो की हा फोटो याच्या बायकोचा तर दिसत नाही आहे, कारण याची बायको तर अंजली आहे जिने मला हे काम सोपवलेलं आहे. याचा अर्थ हा फोटो नक्कीच याच्या गर्लफ्रेंडचा किंवा बाय चान्स याच्या दुसऱ्या बायकोचा असू शकतो किंवा अंजलीच्या आधीच्या म्हणजेच पहिल्या बायकोचा. आता या फोटोवरून मला या बाईला शोधणं गरजेचं आहे असा तो डिटेक्टिव्ह स्वतःशी बोलत असतो. त्याच दरम्यान त्या फोटोच्या मागे शलाका असं लिहिलेलं असतं, ते पाहून मात्र तो डिटेक्टिव्ह थोडा आश्चर्यचकित होतो आणि त्या फोटोखाली असलेला एक नंबर, तो नंबर पाहून तर आता डिटेक्टिव्हने लगेचच आपला तो फोटो आणि नंबर, नाव आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह केलेलं असतं. नंतर तो फोटो तिथेच ठेवत थेट डिटेक्टिव्हने आता अंजलीचं घर गाठलेलं असतं आणि अंजलीसमोर येऊन तो म्हणत असतो, मॅडम तुम्ही सांगितल्याप्रमाणे या नालायक व्यक्तीच्या मागावर मी होतो आणि ह्याची काही कुंडली शोधण्याच्या प्रयत्नात मला काहीतरी सापडलं आहे. त्यावर अंजली म्हणत असते, काय नेमकं? त्यावर लगेचच आता त्या डिटेक्टिव्हने अंजलीला तो लेडीजचा फोटो म्हणजेच तिचं नाव शलाका आहे असं अंजलीला सांगताच अंजली म्हणत असते, कोण शलाका? त्यावर तो डिटेक्टिव्ह म्हणत असतो, कन्फर्म माहिती नाही पण बहुतेक तुमच्याच नवऱ्याची पहिली बायको किंवा दुसरी बायको असू शकते. हे वाक्य ऐकल्यावर अंजली थोडी भांबावते आणि अशातच आता डिटेक्टिव्ह म्हणत असतो, मॅडम मला 2 ते 3 दिवस बाहेर जावं लागणार आहे या शलाकाला शोधण्यासाठी. मला वाटतं ही शलाका बहुतेक मुंबईत नाही आहे, ही आउट ऑफ असणार आहे. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, काय हवं ते करा, किती पैसा लागेल तो देईन मी, पण सगळी कुंडली शोधून काढायची. लगेचच आता डिटेक्टिव्ह म्हणत असतो, काळजी करू नका, पुढच्या 2 दिवसामध्ये सगळा लेखाजोखा तुमच्यासमोर असेल. आणि लगेचच तो डिटेक्टिव्ह या शलाकाला शोधण्यासाठी मुंबईच्या बाहेर जातो. इकडे आपण पाहतोय हा राकेश तर आता थेट अर्णवच्या नकळत ईश्वरीला आपल्याकडे कायमचं आणण्याचा विचारात असतो. त्यासाठी तो अर्णवला डावलून थेट ईश्वरीला भेटतो. अचानकपणे ईश्वरीच्या समोर आलेल्या राकेशला ईश्वरी म्हणत असते, राकेशजी काय चाललंय तुमचं? तुम्हाला आधीच सांगितलं होतं यापुढे मला तुमचा चेहराही दाखवू नका, कारण मी आता तुमच्या बाबतीत कसलाही विचार करत नाही. त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी फक्त मला तुमची 2 मिनटं हवी आहेत, त्या व्यतिरिक्त मी तुमच्याशी काही बोलणार नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, माझ्याकडे फार वेळ नाही आहे, पटापट बोला. आणि लगेचच आता ईश्वरीला राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी थोडा तरी विचार करा, ज्या व्यक्तीने तुमच्या वडिलांवर हल्ला केला, ज्या व्यक्तीने तुमच्या वडिलांचा शब्द डावलला, ज्या व्यक्तीने तुमच्या आईवडिलांना काहीच किंमत दिली नाही, अशा व्यक्तीबरोबर राहताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? अहो तुमच्या वडिलांनी तुमचं लग्न माझ्याबरोबर ठरवलं होतं ना, मग तरीही तुम्ही त्या व्यक्तीबरोबर राहूच कसं शकता? माझा विचार करा सोडून तुम्ही त्या अर्णवचा विचार करूच कसं शकता? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, राकेशजी झाले तुमचे 2 मिनटं, निघू मी? त्यावर लगेचच आता राकेश म्हणतोस, नाही आहे ईश्वरीजी, मी तुम्हाला कुठेच जाऊ देणार नाही आहे, कारण तुम्ही फक्त माझ्या आहात, माझ्याशिवाय तुम्ही इतर कोणाचा विचार करू शकत नाही आणि नाही मी तुम्हाला करून देईन. त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी हे जरा अति होत आहे हा, माझ्या आयुष्याचा विचार करणारे तुम्ही कोण? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, तेच म्हणायचं आहे मला, तुमच्या आयुष्याचा विचार करणारा तो अर्णव कोण, काय लायकी त्याची? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, त्यांची लायकी काढण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, ओ शट अप ईश्वरी, यापुढे मला त्या अर्णवचं कौतुक तुझ्या तोंडून ऐकायचं नाही आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट ईश्वरीने राकेशला डावलत तिथून जाण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण त्याच दरम्यान आता राकेश ईश्वरीचा हात धरतो आणि अशातच आता थेट ईश्वरीने राकेशला लकटलेलं असतं आणि ती घरी पोचते. इकडे आपण पाहतोय आता अंजलीकडे तो डिटेक्टिव्ह पुन्हा आलेला असतो. त्याने त्या शलाकाला थेट अंजलीसमोर आणलेलं असतं. अंजलीला शलाकाला पाहून एकदम धक्का बसतो. शलाका त्या अंजलीला विचारते, काय मॅडम मला इथे आणण्याचं काय नियोजन आहे? त्यावर अंजली लगेचच सगळं काही सांगते आणि राकेशचा फोटोही दाखवते. त्यावर ती शलाका म्हणत असते, ओ हा तर माझा नवरा आहे. त्यावर लगेचच आता अंजलीला सगळं काही समजतं आणि अंजली त्या शलाकाला विश्वासात घेत म्हणत असते, या नालायक माणसाला आपण दोघींनी मिळून धडा शिकवूया. आणि अशातच आता ठरल्याप्रमाणे थेट ईश्वरीच्या मदतीने अंजली राकेशला एका ठिकाणी बोलवते. आता तिथे आल्या आल्या राकेश लगेचच आता ईश्वरीला म्हणत असतो, काय ग सोनपापडी, शेवटी तू मला तुझ्याकडे बोलवलंस ना? मी म्हटलं होतं ना तो अर्णव तुला बरोबर नाही सांभाळू शकत, फक्त मीच एक आहे जो तुझी काळजी घेऊ शकतो, तुला चांगलं चारी बाजूने ओळखू शकतो. ईश्वरी I love you जानेमन, तेरे बिना हम रह नहीं सकते, तू मेरी सोन पापड़ी है, तू मेरी बटर पापड़ी है, तू मेरी जलेबी है, तू मेरी काजू कतली है. असं सगळं राकेश बोलत असताना शेवटी फायनली आपण पाहतोय अंजलीने समोर येत सानकन राकेशच्या कानाखाली दिलेली असते.
राकेश अंजलीला पाहताच एकदम शॉक होतो. तो म्हणत असतो, अंजली तू? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, नुसती अंजली नाही तर पाठीमागे बघ. आता राकेश पाठी वळतो तर सानकन शलाकाने कानाखाली दिलेली असते. अचानकपणे शलाका आणि अंजली दोघी मिळून कानाखाली देत असतात. त्यावेळेला राकेश गोंधळतो आणि लगेचच आता राकेश म्हणत असतो, शलाका तू जिवंत आहेस? त्यावेळेला शलाका म्हणत असते, हो नालायक माणसा, मी जिवंत आहे. त्या दिवशी तू मला ठार मारण्याचा प्रयत्न केलास, पण माझं नशीब बलवत्तर म्हणून मी वाचले, नाहीतर आज या जगात मी नसते. आता मात्र मी तुला सोडणार नाही. आणि लगेचच आता अंजली म्हणत असते, थांब शलाका, या नालायक माणसाला मारून स्वतःचे हात खराब करून घेऊ नकोस. याला जी काही शिक्षा द्यायची आहे ना ती कोर्टच देईल. आणि लगेचच आधीच अंजलीने त्या डिटेक्टिव्हमार्फत पोलिसांना बोलवून ठेवलेलं असतं. आता पोलीसही आलेले आहेत आणि पोलिसांनी थेट राकेशला अटक केलेली असते, कारण राकेशने आधीच एक बायको असताना अंजलीशी लग्न केलेलं असतं आणि त्यात तो ईश्वरीला फसवत असतो. ईश्वरीशी लग्न करण्याचा त्याचा प्लॅन असतो. हे सगळं आता पोलिसांसमोर आल्यावर थेट राकेशची चांगलीच गोची होते. पण तरीही माजलेला राकेश म्हणत असतो, अंजली तुझी एवढी हिंमत की तू मला पोलिसात देतेस? लक्षात ठेव, विसरणार नाही मी आणि तुला तर अजिबात सोडणार नाही. तुला तुझी लायकी आणि तुझी ऐपत दाखवल्याशिवाय मी काय शांत बसणार नाही. त्यावर लगेचच आता पोलिसांनी ताड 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 पायावर फटके द्यायला सुरुवात केलेली असते. राकेश टनाटन उड्या मारतो आणि लगेचच आता तिथे असलेली ईश्वरी म्हणत असते, वा राकेशजी वा, खरंच आज तुमचा खरा चेहरा माझ्यासमोर आला. तुम्ही खरंच नालायक नाही तर प्रचंड नालायक निघालात. आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, ए ईश्वरी, माझी लायकी काढतेस काय? तू मला अजून ओळखलेला नाही आहेस. नीचपणा करण्यात मी पुढे किती आलोय ना माहीत नाही तुला. तुम्हा तिघींनाही सोडणार नाही मी. असं बोलत आता राकेश थेट पोलिसांना म्हणत असतो, ए इन्स्पेक्टर, काय समजतोस रे स्वतःला? वकील आहे मी, वकील. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, वा रे नालायका, कसला वकील तू दीड दमडीचा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? कमाल है कमाल है, कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.